तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आज सुंदर असं आमचा बेत चाललाय की बाबा सुक्कं मटण बनवायचं बरं का. तर सुक्या मटणाचा विषय असा झाला, काळभक्ताची जत्रा होती चुलत्याची, काळभक्ताची जत्रा होती चुलत्याची. तर मग आता त्यांची सकाळी जत्रा झाली, मग म्हणलं आता मटण घरी आणलं असेल त्यांनी एक दोन फरी, मग त्यातलं एक फर आणले आणि अनुसायाने शिजाय घातलंय फर. मी आता मेंढरा का असताना दुपारी आणून दिलं, म्हणजे असं 4 वाजता आणलं ना. आणि कितीला आणलं?
2-2.5 वाजता आणलं, मग अशी घातलं शिजायला 5 वाजता, तर ते शिजलं बी.
हा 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 बर
तर आता हे वाटण्यासाठीच थांबले म्हणजे.
बर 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 हा हा. मग आता सुक्क बनवायचं म्हणते का?
ते आता मगाशीच झालं असतं, तर पाऊस आला, गुढी बांधोस्तर करस्तर, मग ते स्वयंपाकाला उशीर झाला.
हा बर बर. मग आता सुकन रसा बी बनवायचा आहे का आपलं हे फक्त?
रसा थोडाच बनवायचा आहे.
हा, सुक्क बनवायचं मग चाललंय. तर मग काळभक्ताची जत्रा होती, त्या जत्रेहून आपण थोडंसं मटण आणले, तर 1 किलोच आणले. मग आता रश्यात सगळं काय आपल्याला म्हणजे खाणार नाही आपण, त्यामुळं मस्तपैकी अनुसायला म्हणलं परत. तर आता परतून आणि परतायची सिस्टीम कशी कशी आणि काय काय घेतलंय अनुसायला विचारू आणि पाहूया. तर चला आपली ही रेसिपी कशी होती ते पाहूया.
त्याचा लाई दुखून घेतलाय, इथं खोबरा दुखून घेतलाय, आणि त्यात एक मिक्सर करून आपण वाटून घेणार आहे मस्तपैकी.
बर
आणि ते सुकं करायचं असल्यामुळं पाणी मी काही लय घेतलेलं नाही वाटणाला, सुक्यामुळे आपली रेसिपी बनवायची चालले. तर आता आपण हे करणार आहे, आता खोबरा लसूण वाटून घेणार, कांदा चिरून घेऊन खाली परताय घालणार आहे, तळून घ्यायचा मस्तपैकी. ते वाटण
बर बर.
फोडणी म्हणजे द्यायची.
अनुसया, तो वाटणात जस काय काय घेतलंय बाबा, नेमकं काय लागतं जस असं?
हा, खोबरा जास्त लागतो.
बर, म्हणजे परतायचं असेल तर खोबरा जास्त.
हा,
आणि हे ताटलीतलं काय विषय?
ते कारळवायचं वाटले म्हणजे आपलं त्यात सगळं मिसळून आहे ना, डाळी हरभऱ्याची असल्यामुळं धन आहे, त्यामुळं कारळ हे घेतलेत मी वाटून उलस.
हा हा बर.
आणि खोबरा जास्त घेत आहे.
खोबरा आणि लसूण मिक्सच वाटते म्हणायचं तो.
हा, आणि लय म्हणजे लय बारीक बी खोबरा करायचं नाही आपल्याला, त्यामुळं
तरी 2 गसर घेतलंच की.
दोन नाही एकच चाललाय. आणि घ्यायचा आहे का तर लय असल्यामुळं ते पटक्याने बारीक होत नाही ना.
हा का? हा हा बरोबर आहे.
आणि पाटा होता ते पाटा बी बसला फुटून निम्मा,
बरं असं त्याला काय दाव.
ते मग अख्खं वाटण एकदम बसा नाही ना.
बरं, इकडं कांद्याचा विषय या.
कांदा ते दोन घ्या, चिरायून टाकायचे आपल्याला 3 कांदा फोडणीला.
म्हणजे बा परतायचं असेल तर सुक्क मटण
त्याला फोडणी देऊन घ्यायची सुक्या.
कांदा अगोदर तळायचा,
मग त्यात मटण सोडायचं.
सोडायचं. तर मित्रांनो हे अशा प्रकारे अनुसायाचं नियोजन चाललंय बरं का.
आणि चुलीला जाळ कमी करून घेतलेला आहे,
हा, ते मटण शिजलंय का?
शिजलंय ना,
बर
त्यामुळे मी जाळ नाही लावलेला. आणि आज आपलं बाळ सुद्धा हुकार देतय, खेळायचे नादात चालले बाळाचे सुद्धा.
बर. तर मित्रांनो
त्याला वाटतंय म्हणजे आपण बोलतोय.
रुक्मा माझी अशा प्रकारे सुंदर अशी बघती बरं का इकडं. आणि ए रुक्मा काय ग बाई हुकारा देते आणि आमचं बोलणं ऐकते आणि बोलणं ऐकून ती बोलाय बघती किंवा अशी म्हणजे हुकाऱ्या देते बरं का. तर हु हु मागाय जर चाललंय या हु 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 बाय. ए रुक्मा काय ग, हा डोळ्या मोबाईल चकाकतोय त्यामुळं.
तिच्या डोळ्या
तर अशा प्रकारे रुक्मा आमची सुंदर अशी खेळती बरं का मित्रांनो. आणि ह्या ठिकाणी आमच्या रेसिपीचं नियोजन चाललंय. तर तुम्ही थोडंसं ऐकू शकता बाबा तिचं कसं नियोजन चाललंय, हुकाऱ्या कसं देते. मोबाईल तिकडे फिरवले की हुकाऱ्या द्यायची बंद होती. हा हु हु बोलायचंय तुला.
बोलायचंय बोलायचंय
हा बोल म्हणा. नमस्कार मित्रांनो म्हण. नमस्कार मित्रांनो.
तसं नाही येत तिला बोलायला. हो हो नुसतं होच येत.
मग कसं येतं? हा तर मित्रांनो म्हणा मटण खायला या म्हण. हा
बाळा जेवायचं कसं? काय खाती ग बाया तू? काय खाती? काय काय खाती ग? वट आलू दाखव दे आपलं तू.
तर <laughs> तिला काय बोलता येते का? ते आपलं चेक कळलंय ना, आपलं ते बोलणं ऐकून आहे ना त्याला गोड वाटते, ऐकतंय ते.
खाती काय? लाईटी.
आणि लाईट आहे आपल्या सौर ऊर्जेची, त्यामुळे एकदम चकाचक दिसतंय. अशा प्रकारे लावलंय बरं का. तिच्याच पाळण्याला लावली सौर ऊर्जेची आपली लाईट आणि असं एकदम चकाचक दिसतंय, त्यामुळे तिला अशी एकदम भारी वाटते आहे का नाही?
मस्त वाटतंय तिला. ते काय गडीत खेळणार बी गडीत रडणार बी येते.
आता दसरा चालू झाला म्हणजे आता खेळ गोंधळ चालू झाला, ते मरणाचं मटण करा. आणि आता किती खायचं,
मग काय आता कटाळा येईन.
कटाळा येईल आता महिनाभर खाऊन.
आता नसलं तरी वाटण बरं होईल.
हा आता हे दिवस म्हणजे आता जत्रा खेत्राचा दिवस आला नाही का. घट उठला की आपलं चालूच झाला
गट उठला की चांगलं 15 दिवस ह्याच देवांच दिवस.
सगळी जत्रा मटण.
कोणतं खेळ आलं काय झालं.
बरोबर आहे.
आता उद्या येईन बाद्याचा, काल झाला सतुश्याचा, नाही काल ह्याचा झाला नाही का आज
काळभक्ताचा आज काळभक्ताचा झाला, काल सतुशाचा झाला, नाही काल जेजुरीचा, परवा दिवशी सतुशाचा झाला, काल जेजुरीचा झाला, आज काळभक्ताचा आणि उद्या बाद
हा जेजुरीच. हा बादन
परवा दिवशी
सोमवार मंगळवार ह्या जाईल कोयतळ्याच्या बिरोबाचा येईन.
म्हणजे बारामतीच्या बाबा काटेवाडीच्या बिरोबा, कोलताळ्याचा बी म्हणते आणि काटेवाडीच्या बारामतीच्या बिरोबाचा
हा हा आणि ते वाडाण्याच्या बिरोबाचा येईन तिसऱ्या दिवशी.
लगेच तिसऱ्या दिवशी.
हा
आणि त्याच्यावर परत मग आपला घरचाच आला.
मग घरच चालू झालं.
मग घरचं मग आमच्या वस्तीत कमीत कमी आपल्या वस्तीत म्हणायचं एक शिदोबाचा, शिदोबाचा कधी असतो तो गट उठल्यावर ते दिवाळीत असतो ना पार नंतर.
सिद्धोबाचा मागणा असतो.
म्हणजे एक 7-8 खेळ आपल्या वस्तीवरच येतात.
हा
हा म्हणजे अशा प्रकारे आपलं 15 दिवस लुटून जाते.
हम्म.
<laughs> लय मटण.
आणि कारण म्हणजे घरच आता आपले घरचे दोन होते, लिंबाबाचं न बिरोबाचं.
हो बरोबर आहे. हा
आता हे वाटण झालंय आपलं तयार.
अशा प्रकारे
आणि आता रश्याला पाणी जी रस्सा करायचा ना अंगापुरता, त्याच्यात हे पाठा वरटा धुवून टाकायचा.
थोडासा. म्हणजे ते पाट्याला बाबा काय लागले ते काढून घ्यायचं सगळं.
हात तर माहित आज पाणी नाही त्याच्यामुळे खरकटा झाला.
असं त्याला काय होते तेव्हा
हे असं वरट्यावर पाणी ओतलं की चोळायचीच गरज लागत नाही.
एकदम स्वच्छ निघतोय बाबा ते.
हा
आणि इकडे ह्याच्यात क्लिअर झाले का सीझन?
ते शिजून मेन झालंय फार त्याच.
हा का?
आता मस्तपैकी का शिजलेलं आहे. आणि एवढाच आपण ह्याचा रस्सा बनवणार आहे अंगापुरता वाईज. आता हे शिजलेलं आहे मस्तपैकी. आता हे खाली घेणार आहे आपण.
लगा बाजल.
कसं बाजून आता ओला हात आहे ना,
अयो अरे वाला जरी असला तरी ये त्याच्या आईला बाजतंय बाबा मला तर.
तर आपण काय करू आता हे ताटलीत काढून घेऊ.
बर ही वाफणी ताटली अशी झाली काय वरच्या? बर
तर आपण रसा परतून घेऊ, रसा करून घेऊ आधी,
आणि नंतर परतायचं म्हणते का?
मग ह्या पातेल्यात असंच परतून घेऊ.
बर
तर मस्तपैकी शिजलेले आहे. घरचं मटण असल्यावर किती वेळ खा नाही का,
हा मग
विकतच्यात किती येते
ए रुक्मा काय ग रुक्मा आले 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 लगा ह्याला काय झालं?
ते खेळून खेळून झालं त्याचं.
दमलं दमलं दमलं. ए रुक्मा डिग डिग डिग.
घेऊ का तुला? घेऊ
त्याला पाण्यात घालायला लागेल आता.
पाळण्यात होय. घेऊ का ग बाई तुला?
बोलाय काय ग बाळा?
बोल तिच्यावर, बोल थोडीशी.
बाळा दिदा य य य य दल तुला जेवाय देती य
तिला मटण देते का एक भाव?
य. आपोआप जाळ बी व्हायला लागला. हे परताय जाईल ना आपल्याला करायचा थोडसा.
मग काय,
तेल तर त्यात भरपूर घातलेले आहे. आपण थोडस तेल घालणार आहे आणि त्याला काय नाही घातलं, थोडा खोबरा असं वाटण घालणार आहे. ते काय रसाला थोडाच करायचा आहे, त्यामुळं लय नाही घालणार आपण. आणि मसाला तळून रसाला म्हणजे आता लय साधा सोपा रस्सा करणार आहे.
आणि ह्या मटणाचा तर रस उतरलेलाच आहे.
मसाला टाकून घेतलाय.
थोडस वाटण आणि थोडासा मसाला
मी वाटणात पाणी होतं ना ते लागाव नाही म्हणून थोडस मिसळायसाठी त्यातलं 2-3 खलं आपण त्यात टाकून घेणार आहे.
रसात. हडका हडकाचं बघून टाक म्हणजे व्यवस्थित होईल.
त्यातलं काय एवढा आता ते लागणार नाही, एवढंच आपण टाकून रस्सा बनवणार. त्याला बी काय असं बिंद पाहिजे. आता हे बिनलंय आणि आता हे जे वाटण होतं त्या वाटणाचा रस्सा त्याच्यात.
पाणी.
कस काय कमेंट मध्ये सांगा वाटतंय ते. रस्सा आता आपण घालून घेणार आहे. मस्त
ओके, आता आपला झाला रसा तयार.
झाला रस्सा तयार. आता तरी बिरी इकडं चुलू रस्सा कडतोय तर आपण म्हणलं कांदा चिरून घ्यावं बसच पर्यंत.
हा मग काय,
आणि बारकी पोरगी आहे, रस्सा बी मस्त कडायला लागलाय.
बर ओके.
कांदा म्हणलं चिरून मस्त पैकी घ्यावा. आणि ह्याला म्हणजे बारीक कांदा चिरायला लागतो, कारण त्यात काय म्हणजे शिजत नाही ना
हम्म हम्म परतायचा नुसता अगोदर लाल तळायचा ना पण.
परतायच्याला. मग ते तळायसाठी काय गा हाय हाय
काय करते?
हाय गप्पा चालल्या दई.
ए हाड बार का बाई, हे आमच्या अनुसायाची रेसिपी चालली आहे. बर, तर मित्रांनो इकडं अनुसायाची रेसिपी चालली सुंदर अशी, इकडं बारकाबाई आली बरं का.
कांदा बिंदा कुठं काढला?
ए बारकाबाई, पदर घे डोक्यावर लागा काय अडेवानी. हा मला नाही जमत तसलं.
असं बी आहे.
हा
आता होय ते आली पुरूसाठी.
हा, बाईच्या जातीने कसं डोक्यावर पदर असावं, कपाळवर कुकू असावं, गोड दिसणार. हा होय बार काय खरंय का खोटं?
मग काय खरंय.
वहिनी बिहिणी म्हणा की भाऊ जाय
हाय वहिनी, पण माझ्यापेक्षा बारीक आहे.
म्हणून होय.
असू दे त्याला काय तर. तर मित्रांनो, ही आमच्या मावस भावाची मंडळी बरं का. तिचं नाव बार काय म्हणते, तर नाव काय तुमचं? होय
रंगू आहे माझं.
रंगू, रंगाबाई. तर रंगाबाई नाव आहे, पण आम्ही बारकाय म्हणतोय बरं का. म्हणजे अगदी त्यांचं म्हणजे लाडाने पहिलं नाव पडलंय बारकाय, त्यामुळं त्यांच्या वडिलांनी नाव ठेवलेलं आहे बारकाय, तर त्यामुळे बारकायच म्हणतोय.
वडिलांनी ठेवलेलं त्यांच्या.
आता ते दिदीला घ्यायला म्हणजे रुक्मिणीला घ्यायला सारखी येते बरं का, खेळते तर येते तर बोलते तर चालते तर. त्यांचा एक ते छोटासा मुलगा आहे. हा,
दादा काय रे? कोण आहे रे दादा?
तर अशा प्रकारे आपलं सुंदर अशी रेसिपी चालली आणि रेसिपी करता करता बारकाबाई आली.
आता भया
कांदा किती घेतलं?
3 कांदा.
3 कांदा.
3 कांदा बरं माणसं भरायची कालवण गायचं बनवायचं तर 3 कांद, एक कांदा, गारीचं मांद,
आणि पुढं काय? नाही रे, काय 2 कांदा आणि गारीचं मानतं असं म्हणायचे.
कावळ्याचं अंड
आता
दीदा कसं बघते.
त्याच बनवती कालवण असं माणसं म्हणायची हो.
पहिलं म्हणायचे आपण.
म्हाताऱ्या बायाला आपलं विचारलं की चेष्टाने
काय म्हणायचे?
कांदा, गारीचं मांद, कावळ्याचं एक अंड, अशी आपल्या चेष्टाने म्हणायची पहिलीवर.
ए दीदा,
मजा मजाने.
का ग बाया?
त्यांच्या गप्पा बघाय चाललं का काय?
नाही आता चालली जाय त्यांचे चालून ते. तुम्ही मागाशी नाही आला लागा रडत होती तवा ना, आता खेळायला लागल्या आला वैर. हा
आम्हाला काय माहिती, आम्ही पावसात नव्हतो इथं.
होय का तिथा?
कपडे बदलले का काय?
ए रुका रुक्मू,
मग काय
आखे भिजून आला होय.
आखी ना.
ह्या गाड्याचं नाव काय? रुक्मा एकनाथ.
त्याचं नाव एकनाथ.
बघ रुक्माची नजर बघ.
मोबाईल क मोबाईल बघायचं.
हा ए रुक्मा, रुक्मा इकडे बघ ग बाया.
आपला मस्त पैकी आता कांदा चिरून झालेला आहे. आता हा का असं मस्त पैकी कडलंय आपलं कालवण.
रसा
रसा म्हणजे कालवणच.
कालवण रसा एकच, पण आपल्याला आता रसा म्हणावं लागेल ना, कारण सुक इकडं रसा तिकडे ना. आता कालवण म्हणजे हे सगळं त्याच्यात टाकलं असतं म्हणजे झालं असतं कालवण.
आता तवली धुवून घेते ते कालवून काढायसाठी.
म्हणजे तवलीत कालवून काढते का ते? बर.
आता हे रसा काढलाय मस्त पैकी कालवून आपलं. आता आपण ओतून घेणार आहे तवलीत. वास छान येतोय.
हा मग त्याला काय वाटून गाठून मग जर शिजलं या.
<laughs> नाही खरेदीच वास येतोय आज.
आज बारका बाई आहे ना, जेवण जा बरं का बाई. मस्त आमची रेसिपी चालली.
तुमची चालून द्या रेसिपी, रेसिपी चालून द्या आणि दिल्याला पण द्या रेसिपी खायला. जायची ना दिदा,
हा मग
आता दादूला तर घेतला.
जायची जायची ना जेवायला.
बारक्यांचं काय असतं, जेवण नसतं खावं नसतं नुसतं. हा
त्यांचा विषय लय वेगळा आहे. तर मित्रांनो हे आपण जे आळणी पाणी काढलं होतं म्हणजे बाबा बिना तिखटाचं, तर त्यातले दोन चार भाव आपल्या एकनाथला दिलेत बरं का.
हा
असं सुंदर असं ते खातोय आता बारकाबाईच्या मुलाला.
घे खाऊ.
तर मित्रांनो सुंदर असा अनुसायाने रस्सा बनवलाय बरं का, आणि तंबलीत काढून घेतलाय.
खायचे का नाही?
आणि आता परतायची प्रोसेस आपली सुरू झाली. तर हो का, ह्यो अशा प्रकारचा हा रस्सा झालाय मित्रांनो. सुंदर अशी तरी बिरी आली आहे. आणि कसा काय रस्सा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का मित्रांनो.
चार
दिसण्यावरून आणि असण्यावरून सुद्धा कळतंय. आता ते तुम्हीच सांगा कमेंटमध्ये.
काय झालं तुला दिदाला कुणी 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 कुणी
तर इथं रस्सा आणि इथं आपले हे मटण.
आता हे परतून घ्यायचंय आपल्याला. तर परतायसाठी ह्यो कांदा आपण चिरलेला आहे, तो कांदा आपण टाकून घेणार आहे
बर
तिला म्हणलं होतं लय दे.
ओके.
मस्त पैकी.
बाई तिला का रडायला लावली आता तू? तिला रडायला लावू नका.
तिला काय उचलून घ्यायला लागतंय ती बी.
उचलून घेऊ आहे काय का तिथं मांडी उभं का मांडी
तर चला मित्रांनो आता परतायची प्रोसेस आपण सुंदर अशी पाहूया. तर ह्या ठिकाणी
बुगलं ताळ असले थोडीस आपण तेल परतायच्या मापाचं तेल घालणार आहे अंदाज
बरं आता मटण परतायचं म्हणजे तेल थोडस.
लागतं ना त्याला.
हा बरोबर.
बाई खरंच भारी.
आता काही मस्तपैकी आपण लाल जरद कांदा तळून घ्यायचा, त्यात मग मसाला सोडायचं आणि थोडीस हे करायचं आपल्याला, परतायचे वाटणं आणि सगळं फोडणी द्यायची. म्हणजे परतायचं म्हणजे काय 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 म्हणतात फोडणीला.
बाई
फोडणी अशी व्यवस्थित द्यायची. आता हे वाटण आपण वाटलं होतं ते टाकून घेतलंय, मगाच वाटण वाटलेलं रश्याला
म्हणजे कांदा व्यवस्थित अगदी तळून घेतला आणि त्यात आपले वाटण.
तळून घ्यायचे.
म्हणजे ते तळून येईल ना आता हे
बर ठीक आहे.
सगळ्याचा एक जीव झाला पाहिजे, कांद्याचा, वाटणाचा,
आणि मसाल्याचा,
मसाल्याचा. आणि हे आपल्या पुढे हे आपण वरण सोडणार आहे थोडस.
लाल मिरच्या, मिरची पावडर. ठीक आहे. हे तिखट असतं बरं का, आपला घरचा मसाला थोडा कमी टाक.
टाकायचं का काय? आता मिरची पावडर टाकली, घरचा मसाला पण टाकून घेणार आहे.
ओके.
मसाला लय झाल्यामुळं चमचा बसत नाही. आता हे मस्त पैकी कांदा हे वाटणाचं आणि मसाल्याचा एक जीव करून घेतला ना की यसराट हे लागत नाही आणि मसाल्यासारखं लागत नाही, चविष्ट लागतंय भाजून घेतल्यानंतर. तर हे आता आपण हे सोडून घेणार आहे त्याच्यात.
हे काय?
मटन.
मटन म्हण की.
मटन सोडून घेणार आहे हो.
हा.
आणि हे असा एक जीव करून घेणार आहे.
ओके.
आणि ते शिजल्यामुळं असलंय ना, चांगलं शिजून घेतल्यामुळं त्यात काय सोडायची गरज नाही आता. त्याला तर हे ते ना एक जीव होणार आहे त्याला.
म्हणजे बाबा अशा प्रकारे मित्रांनो साधं सिंपल आणि सुंदर असं अनुसायाने मटण परतलंय बरं का.
कस काय वाटतंय कमेंट मध्ये सांगा.
ओके, मस्त झालं बाबा. आता
अजून भाकरी व्हायच्या ते
त्याच्यावर टाकायचं नाही.
जाताना
भाकरी होतील ना.
हे आता आपण जाखान ठेवून घेणार त्याच्यावर एक 5 मिनिटं मस्तपैकी.
ओके.
तर हे आता आपण जाखान ठेवून घेतलं होतं, हे जाखान काढून आता आपण हलवणार आहे. मस्तपैकी आपली रेसिपी झालेली आहे तयार सुक्याची. एक जीव बीव सगळं झालेलं आहे, त्याला अख्खं मिस्क लागून गेलेलं आहे, मटेरियल टाकलेलं आहे आपला. आधीच घेतला होता लाव हलवून हलवून, तो का अशी मस्तपैकी झालेली आहे. ते आता खाली घेणार आहे आपण.
तर मित्रांनो सुंदर असं नियोजन केलंय आपलं, रेसिपी तयार झाली. आणि दुसरी गोष्ट आता अनुसया भाकरी टाकणार आहे. तर भाकरी, बाजरीच्या भाकरी आणि रस्सा आणि इकडं परातलेलं मटण. तर सुंदर असा आजचा बेत जेवण झालं की पोटभर जेवण करणार बरं का मित्रांनो. आता बाजरीची भाकर आणि मटण. आता मटण म्हणल्यावर तुम्हाला तर विषय माहितीच आहे कसा असतो. तर अशा प्रकारे आपलं सुंदर असं नियोजन झालं. तर आता मोबाईलला थोडीशी चार्जिंग कमी असल्यामुळं अनुसायाच्या भाकरी होस्तोवर मी मोबाईल चार्जिंग लावणार आहे आणि शेवटच्या एका भाकरीला व्हिडिओ धावणार आहे.
आता भाकरी केल्या, आता एवढी शेवटची भाकर थापवायची, झाल्याच भाकरी आणि जेवाय बसायचे.
बरं मी बसू का जेवायला आता?
बसायची.
वाढ मला चल. आणि कांदा लिंबू व्यवस्थित चिरून देऊ. तर मित्रांनो सुंदर असं जेवण झालंय आणि आता जेवाय बसतोय बरं का. कांदा आहे, लिंबू आहे. लिंबू घरनं आणली होती, आमच्या घरापुढं लिंबूनी आहे, झाड लिंबुनीचं, त्यामुळं लिंबाचा काय तोटावड नाही, फक्त घरी गेले की आणतो. तर सुंदर असं अनुसाया वाढते आता. कसं कसं झालं नियोजन. हार टॉमी.
तो आम्ही बी बघा येतोय का काय.
हा मग टॉमीला तर रेसिपी लई आवडते आमच्या. तर सुक्क घेतलंय बरं का अगोदर मित्रांनो. आणि बाजरीची भाकर, इकडं कांदा चिरते. हा बरं टोपी. आता मित्रांनो महत्वाचं म्हणजे जेवताना ना टोपी कधीच डोक्यात ठेवू नाही बरं का. त्याचा काहीतरी नियम आहे, मला बी सांगता येत नाही बरं का, कारण आपण म्हणजे कुठं ऐकलं नाही, पण जेवताना टोपी घालत नाही एवढं मी ऐकलंय.
लिंबू दिलाय चिरून.
बरं कांदा घ्या, लिंबू पिळतो जरा. हा हा. आता जेवताना टोपी का घालत नाही हे थोडंसं मला का वाटतं माहिती आहे का, जेवाय बसले की आपली मानपासून आपली पाच इंद्रिय असते, ती इंद्रियाची हालचाल होते मित्रांनो आपण जेवत असताना. मग डोक्यातनं घाम येणं किंवा काय काय लोकांना एलर्जी असल्यामुळं जेवताना घाम येतो. आणि ती लोक पहिले टोपी काढून जेवायची किंवा फिट असायचं, डोक्याला बांधलेलं काढायचं. कधी बी बघायचं आपण गार लागत असताना जर जेवाय बसलो तर जेवताना असं गरम होतं, त्यामुळं गरम होऊ नये आणि घाम येऊ नये म्हणून टोपी काढतात असं एक मला वाटतं.
तर सुंदर असं अनुसायाने परतले हो, चांगलं झाले.
काय का मग ताटलीत भरून टाकाई, इथं ठेवा जागे, ते तसं नका टाकू त्यात.
बर.
बाई घ्या हात धुवून.
आणि किती आणलं तुम्ही?
जेवा जेवा तुम्ही जेवा.
पुराणी हे होईल.
नाही जेवा तुम्ही, मी माझ्याने म्हणलं मग.
नाही माझी का
दोत्या चांगलं पाणी वाटतं बुगलंय.
दुबाई उठली किती?
बाई आता ती आहे ना भांडी घासपर्यंत तशीच करणार आहे.
मित्रांनो, मटणासंग जर बाजरीची भाकर असेल ना तर जेवणाला रंग बरं का. मग बारक बाय मस्ती झाली का रेसिपी आहे ना?
हो चांगलंय. हा
पोटभर जेव.
हा
परत आता ह्याच्यावर सकाळच
हा
सकाळी मी राहिल आणि कसं तरी कुत्रेवानी खायचं आणि पळायचं.
मग काय
काय झालं या मला आहे ना लई दिवस नाही गेलं, जेवलं की भूकच लागा ना.
नाही लागत, नाही लागत.
हा कसं काय
काय काय काय माहिती.
असं जेवलं की भूकच लागा.
लिंबू पाहिजे का?
तुला राणी लागते का भूक जेवलं?
जेवल्या जेवल्या कसं लागल आता, न जेवता लागल.
हा
कांदा काय पाहिजे का? पण नाही आवडत कांदा.
कांदा दे.
लिंबू पिळ की जरा
नाही लिंबू, मी नाही लिंबू पित.
तू पिळ का?
मी घेतलंय थोडस
मला आंबूस लागते,
लिंबू खाल्लेलं लय चांगलं असतं, पित होत नाही.
मला आंबूस लागते.
जण. बायला चांगली पुरीने काम लावला.
तुला नाही घालू, तू जेवायचं बघ आता.
आणि तो रडतोय का?
नाही रडायचं आता.
कुरारतोय.
जाग झालंय.
होय बाई, पाऊस पाणी उघडे बसले आपल्या जीवाचं लय मजा नाही का ग?
हा.
पावसा पाण्याचं किती हाल असते.
लय.
उघडीत चांगलं का पाऊस चांगला मग?
उघडीच चांगलं, पाऊस नाही चांगला.
आठवडाभर किती हाल झालं.
लय.
नीट चूल पेटाना का नीट काय व्हायना.
आणि ते मगाशी पाऊस उघडला म्हणून बरं झालं.
मग तेच म्हणते ना, आता चुली आधीच पेटावलेल्या होत्या आणि आता आठवडा झाला पाऊस उघडलाय आणि 8 दिवस कसे चूल तरी पेटत होती का?
हम्म.
मग अशा ऋषीबीन ह्या कुठे व्हायला लागली पाऊस असल्या. हा,
नाही.
पावसाने मावल पण घेतलंय म्हणतर बरं.
नाही का गेला पाऊस.
गेला म्हणताय मग अशी कसा आला? <laughs> चुकून आला का?
चुकून आला पाऊस आणि झालं एक 2-3 पाऊस होतील ते बी वळीव.
उलट आता दिवाळीच्या रापाचं बी आहे.
काय माहिती काय करते आता.
दिवाळीच्या रापा म्हणजे ते खाल्ला खुलाच पाऊस नाही, पुन्हा कोण बी येणार.
हम्म.
4 दिवस होते तर हाल, पण पाऊस बी पाहिजे.
पाऊस पाहिजे त्यांच्या टायमात. आपण चार नेऊन माघारी यायच्या टायमाला त्या तोंडात.
सुरुवातीला
हा.
म्हणजे ज्येष्ठात का?
मग ना पाऊस 1 2 1 2 असं असते ना महिन्यात ना.
ह्याला काय दिसलं?
त्याला काय माहिती काय दिसलं असं.
ए टॉमे. तर थांबतो मित्रांनो इथं. मस्त जेवण झाले बरं का. धन्यवाद, धन्यवाद.